मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील हिंगणी गावातून चोरट्यांनी आठ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा ट्रॅक्टर चोरून नेल्याची घटना घडली होती. या घटनेची माहिती मिळताच म्हसवड पोलिसांनी तातडीने तपास सुरू करून फक्त पाच तासात गोंदवले बुद्रुक येथील चिक्कूच्या बागेत लपून ठेवलेला ट्रॅक्टर हस्तगत करत आरोपींना जेरबंद केलाय. या जलद कामगिरीमुळे नागरिकांनी पोलिसांचं कौतुक केलंय. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीही संबंधित पथकाचा गौरव केला. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगणी येथील अनिल विष्णू माने यांचा स्वराज्य कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच अकरा सी डब्ल्यू एकोणचाळीस पंच्याऐंशी हा राहत्या घराजवळून चोरट्यांनी चोरून नेला होता. सदर ट्रॅक्टर चोरीचा गुन्हा म्हसवड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तपासाची चक्रे फिरवली आणि तपासाच्या अनुषंगानं अधिक माहिती घेतली. गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर गुन्हा हा आरोपी धनाजी पुनाजी लोखंडे राहणार दिवड यांनी चोरी केल्याचं निष्पन्न करून सदर आरोपीला पकडण्याकरिता तात्काळ टीम रवाना करून या आरोपीस अवघ्या पाच तासात पोलिसांनी ताब्यात घेतलंय. चोरलेल्या ट्रॅक्टरबाबत विचारणा केल्यावर सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याचबरोबर त्याच्या राहत्या घराच्या परिसरात सदरचं ट्रॅक्टर न दिसून आल्यामुळे त्याला याबाबत विचारणा केली. पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं चोरलेला ट्रॅक्टर गोंदवले बुद्रुक येथील चिक्कूच्या बागेत लपून ठेवल्याचं सांगितलं. तो ट्रॅक्टर तात्काळ ताब्यात घेऊन आणि आरोपीस अटक केली आहे. सदरचा गुन्हा अवघ्या पाच तासात उघडकीस आणून चोरलेला आठ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा ट्रॅक्टर आणि आरोपी ताब्यात घेतल्यामुळे तक्रारदार आणि नागरिकांनी चोरीच्या घटनेचा जलद तपास झाल्याबद्दल म्हसवड पोलिसांचं अभिनंदन केलंय. सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, शहाजी वाघमारे, अमर नारनवर, मैना हांगे, वसीम मुलानी, विकास ओंबासे, संतोष काळे यांनी केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, बलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.